हॅलो गाईज, आज संडे होता आणि आम्हाला खूप बोर होत होतं. मग आम्ही दोघांनी ठरवलं की चला आज बाहेर जाण्याचा प्लॅन तयार करूयात. बाहेर कुठं जायचं हे अजून काय माहीत नव्हतं, पण आम्ही बाहेर जात होतो. बाहेर वातावरण तसं उन्हाचंच होतं, पावसाचं नव्हतं, पण ठीक आहे, फिरायचं म्हटल्याच्या नंतर काय आहे ना तर आता. मग आम्ही बाहेर जाऊ लागलो. हे आमच्या सोसायटीचं गेट. इथे वॉचमॅन काका म्हणतात चला, म्हटलं ठीक आहे चला, काय माहिती कुठे जाणार. पण समोर गेल्याच्या नंतर आम्हाला लागले पोलीस काका. त्यांचं चाललं होतं गाडी इकडून घाला इकडून घाला हे ते. उन्हामध्ये काम करत असताना काका खूप तपलेले होते बहुतेक. काकांचा तपलेला स्वभाव बघून <laughs> आणि मग नंतर आम्ही समोर पेट्रोल टाकायला गेलो. पेट्रोल टाकलं गाडीमध्ये. काकूंना म्हटलं पैसे दिले की नाही, काकू म्हणतात पैसे. म्हटलं काकू ऑनलाईन पेमेंट आहे, थोडं थांबा. मग काकूंना पैसे पे केले आणि समोर आम्ही गेलो. आता कात्रजमध्ये जे तलाव आहे त्या तलावाच्या ठिकाणी गेलो. तर आम्ही तिथे आता गाडी पार्क केलेली आहे साईडला आणि आम्ही त्या कात्रजच्या तलावाच्या बाहेर जे हे आहे त्याच्या आतमध्ये जातो आहे. तर त्याच्या आतमध्ये जाताना तिथं संभाजी महाराजांची एक खूप छान मूर्ती आहे. एक्झॅक्ट एंट्री करतानाच येते ती. तर ती बघितली. त्याच्यानंतर आम्ही साईडला गेलो चालत, जिथे खूप छान असा झाडांचा कलर झालेला होता, कारण सध्या पावसाळा पडलेला आहे आणि जे ग्रीनिश वातावरण तयार झालं ते बघून खूप छान वाटत होतं मनाला. समोर गेल्याच्या नंतर आम्हाला एक पाटीलवाडा लागला. ज्या पाटीलवाड्याचं रहस्य काय आहे ते माहीत नव्हतं, पण त्याच्या आतमध्ये नानासाहेब पेशवे यांचे आणि यांचे फोटोज वगैरे लावलेले होते होते. तर मग आम्ही ते बघितले आणि मग असंच आम्ही शूटिंग घेत घेत तलावाच्या साईडनं गेलो, जिथे लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे खेळणी वगैरे, घसरगुंडी, असं झोके वगैरे तयार केलेले आहेत, जिथे मुलं खेळतात आणि खेळण्याचा आनंद वगैरे घेतात. मग आम्ही असंच समोर गेलो. समोर जात असताना एक तलाव होतं, ज्या तलावामध्ये खूप छान पाणी होतं आणि पाणी वाहत पण वाहत असताना बघितल्याच्या नंतर खूप भारी वाटत होतं. त्या तलावाच्या मधोमध एकदम सेंटरलाच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे, जो पुतळ्याच्या साईडला खूप असं ग्रीनिश झालेलं होतं, त्याच्यामुळे पुतळा पण खूप छान दिसत होता. मी व्हिडिओमध्ये केलं आहे तसं ते झूम वगैरे करून दाखवलं आहे तुम्हाला की पुतळ्याच्या साईडला जे ग्रीनिश आहे तर ते खूप छान दिसतंय आणि त्याने पुतळा पण असा एकदम उठून दिसत होता त्या जागेवर. मला वाटलं यांना शूटिंग घेता येणार नाही, म्हणून मी यांना म्हटलं चला फोन द्या माझ्याकडे, मी घेणार आहे शूटिंग, तुम्ही फक्त बघायचं. म्हणून मी त्यांच्याकडून फोन घेतला आणि पुन्हा एकदा महाराजांच्या याच्यावर जाऊन व्हिडिओ झूम केला आणि त्याची एक छान शूटिंग घेतली. आणि आता आम्ही निघालेलो आहे नारायणपूरला. नारायणपूरला जिथे स्वामी नारायण देवांचं टेम्पल आहे, ते पण टेम्पल खूप छान आहे असं म्हणतात. हवा खूप होती, पण बाहेर फिरायचं म्हटल्याच्या नंतर काय चालायचंच नाही का. मग आम्ही गेलो नारायणपूरला आणि नारायणपूरला गेल्याच्या नंतर तिथे पण खूप छान असं रम्य वातावरण निर्माण झालेलं होतं.
कारण तिथे गेल्याच्यानंतर ते जे बघितलं आम्ही तर त्यावेळेसचं ते वातावरण खूप छान होतं. मग आम्ही तिथे एक अशी हिरवळ हिरवळ होतं, पूर्ण हिल स्टेशन टाईप होतं. आणि त्या मंदिरावर जे नक्षीकाम केलं आहे, म्हणजे जे खूप असं बारीक असं रेखाटून वगैरे केलेलं जे नक्षीकाम आहे ते खूप छान होतं. मुलांसाठी खेळण्यासाठी याच्यासाठी तिथे खेळणी वगैरे उपलब्ध होती. मंदिराचं नक्षीकाम मी व्हिडिओमध्ये दाखवले बघा, खूप छान आहे आणि एकदम असं बारीक आहे. गेला कधी तर नक्कीच मंदिर बघून या आणि मंदिराला भेट द्या. तर त्याच्या आतमध्ये वरती स्वामीनारायणांचं म्हणजे स्थान आहे आणि खाली आपले पूर्ण हिंदू धर्मातील देव आहेत, जसं की विठ्ठल रुक्माई, त्याच्यानंतर पार्वती, महादेव, राम, लक्ष्मण, सीता सगळं. मग आमचं मंदिर फिरून झाल्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर एक व्ह्यू होता, तो खूप छान दिसत होता. जो व्ह्यू मी फोटोमध्ये दाखवते तो खूप छान आहे, बघा. आवडल्यास लाईक आणि.